श्री swamisamarth. आयुष्यामध्ये गुरु असणे खूप गरजेचे आहे. जर तुम्ही स्वामी समर्थांना गुरु मानत असाल, त्यांच्या शक्तीवर, त्यांच्या अस्तित्वावर तुमचा विश्वास असेल तर व्हिडिओ स्किप करू नका. व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर माझ्या रूपाज व्हॉइस या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक शेअर नक्की करा. बघा, आपल्या आयुष्यामध्ये कधीकधी खूप संकटे, खूप दुःखे एकामागोमाग एक येतच राहत असतात. या सर्व अडचणींना, दुःखांना सामोरे जाण्याचे शक्ती, बळ हे आपले गुरुच आपल्याला देत असतात. जर तुमच्याही मनामध्ये एखादी इच्छा असेल आणि ती पूर्ण होत नसेल, काहीतरी प्रॉब्लेम येतच असतील तर गुरुवारी एक तुम्ही ही सेवा नक्की करा. बघा, तुम्हाला अनुभव प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला काय करायचे आहे, गुरुवारी तुम्हाला स्वामी महाराजांचे नामजप करायचा आहे. तो कुठला, तर श्री स्वामी समर्थाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. नंतर भगवद्गीतेचा पंधरावा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. त्याच्यानंतर गीतेचा हा अध्याय वाचल्यानंतर तुम्हाला तारक मंत्राचे पठण करायचे आहे. या तीन सेवा तुम्ही गुरुवारपासून जर सुरुवात केली तर काही दिवसांनीच तुम्हाला तुमचे स्वप्न, तुमची इच्छा जी काही मनात स्वामींना सांगितली आहे ती नक्कीच पूर्ण व्हायला सुरुवात होईल. आपल्या स्वामी माऊलींना फक्त निस्वार्थ भक्ती हवी आहे. मग तुम्ही सेवा कधी पण केव्हाही दिवसभरात करू शकता. शक्यतो प्रयत्न करा की गुरुवारी सकाळी अंघोळ वगैरे करून सर्व कामे आटपून तुम्ही स्वामींची पूजा करून घ्या. तारक मंत्र जर तुम्हाला माहीत नसेल, तुमच्याजवळ पुस्तक नसेल तर आपल्या चॅनलवर तारक मंत्राचे महत्त्व आणि तारक मंत्र याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. स्वामींची ही सेवा तुम्ही करायला तरी सुरुवात करा, मग बघा स्वामी नक्की अनुभव देतील, नक्की तुम्हाला दर्शन देतील. फक्त स्वामींवर विश्वास ठेवून तुम्ही ही सेवा गुरुवारपासून सुरू करा. स्वामींची लीला अगम्य आहे, अगाध आहे. ते ब्रह्मांडांचे नायक आहेत. तुम्ही जेव्हा नामजप करता ते नक्कीच तुम्हाला तेव्हा पाहत असतात. स्वामी महाराजांच्या प्रत्येक सेवेत एक प्रचंड शक्ती सामावलेली आहे.
जेव्हा सेवा आपली चालू असते तेव्हा संकटे, अडचणी या बऱ्याच वेळेला येतात. स्वामी महाराज आपली परीक्षा त्यावेळेला पाहत असतात. तर तुम्हाला या परीक्षेत पास व्हायचं आहे. तुम्हाला कितीही संकटे येऊ द्या, तुम्ही तुमची सेवा चालूच ठेवायची आहे. एक दिवस स्वामी महाराज नक्कीच तुम्हाला दर्शन दिल्याशिवाय राहणार नाही. गुरुवारची ही उच्च कोटीची सेवा तुम्ही करून पहा. काय अनुभव येतात ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.